Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नागेवाडीजवळ दिवसा ढवळ्या घरफोडी, विटा पोलीस अलर्ट मोडवर. सोने चांदीसह रोख रक्कम चोरट्यांनी केली लंपास. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खानापूर तालुक्यातील नागेवाडी जवळील चिखलहोळ येथे दिवसाढवळ्या चोरट्यांनी घरफोडी केली. यात त्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रकमेवर डल्ला मारला. रविवारी दुपारच्या दरम्यान ही घटना घडली. आई वडील शेतातून परत आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. याबाबत संबंधितांनी विटा पोलिसात फिर्याद दाखल केली. मात्र दिवसाढवळ्या या घडलेल्या चोरीच्या घटनेनं खळबळ माजली. याबाबत विटा पोलीस अलर्ट झाले असून त्यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवलीत. याबाबत घटनास्थळावरून व विटा पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मूळ राहणार नागेवाडी येथील रावसाहेब शंकर निकम, वय 64, हे आपल्या पत्नीसोबत चिखलहोळ येथील बाबर मळ्यामध्ये राहतात. त्यांचा मुलगा योगेश हे जयपूर, राजस्थान येथे गलाई व्यवसायानिमित्त बायको मुलांसोबत राहतो. रविवारी दुपारी ते आपले घरातील काम आटपून आपल्या शेजारीच असणाऱ्या शेतात घराला कुलूप लावून गेले. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी दुपारी 2 ते 3:30ला घरातील माणसे शेतात गेले असताना घराचं लॉक व दोन्ही दरवाजे तोडून आतील घरामध्ये प्रवेश केला. यात त्यांनी घरातील 4 कपाटे फोडून त्यातील सर्व ऐवज लंपास केला. काही वेळानंतर हे दोघे पती पत्नी घरी परत आल्यानंतर त्यांना घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडल्याचं दिसलं व घराचे कुलूप तोडून कोणीतरी चोरी केल्याचे त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर लगेचच त्यांनी विटा पोलिसात याबाबत फिर्याद दिली. यानंतर लगेचच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला व श्वान पथकाद्वारे चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. ही घरफोडी झाल्यानंतर त्याच दिवशी सातारा जिल्ह्यातील वडूजवळ तडवळे गावामध्येही चोरी झाल्याचं समजतंय. त्या दृष्टीने सातारा जिल्ह्यातील व सांगली जिल्ह्यातील विटा पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. मात्र दिवसाढवळ्या ही चोरी झाल्यानं खानापूर तालुक्यात खळबळ माजली. या चोरट्यांनी रोख रकमेसह लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. अधिक तपास विटा पोलीस करतात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.